नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मी दिलीप चौधरी.
पशुपालन व्यवसाय मार्गदर्शन शिबिर कल्याण भवन या ठिकाणी घेण्यात आले. पशुसंवर्धक आयुक्त डॉक्टर सुधाकर शिरसाट यांना मेंढ्यांची तपासणी करण्यासाठी शिवदास वाघमोडे यांनी दिले निवेदन. आता पहा आपल्या पडद्यावर सविस्तरपणे बातमीपत्र. पशुपालन व्यवसायाचे मार्गदर्शन व वैयक्तिक कर्ज पडताळणी घटक कर्ज गट प्रकल्प कर्ज योजना यावर मार्ग विजय चौधरी यांनी केले. गोट फार्म, गोट उत्पादन, दूध उत्पादन अशा पशुपालन व्यवसायांचे मार्गदर्शन किरण पटवर्धन यांनी केले. भारतात पहिल्यांदाच हा प्रोजेक्ट सुरू झाला आहे आणि त्याची पहिली कार्य कार्यशाळा धुळ्यात घेण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रमुख अध्यक्ष तेजस गोटे, कार्यरत सदस्य किरण पटवर्धन, जिल्हा समन्वयक विजय चौधरी, अण्णासाहेब पाटील, आर्थिक मागास विकास महामंडळातील सर्व मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.
विकलं असेल तर जात असेल, आम्हाला आमचे पैसे मिळाल्याशी कारण. आज माझ्या दुधाचा भाव काय आहे आपल्याला माहिती आहे की जो परवडत नाहीये. हे जसं एका गाईचा व्यवस्थापन आपण करतो तसं शेळीसाठी काय करता येईल का? तर शेळीसाठी त्याचं जे आपण देतो त्याचं कॉस्टिंग कमी करता येईल का? आज आपण एका शेळीमागे सोळा रुपये खर्च करतो आणि त्या मानाने त्याची विक्री, त्याची किंमत आपल्याला मिळते का? मिळत नाही. काय काय इश्यू आहेत? स्वच्छतेचे इश्यू आहेत, औषध पाण्याचे विषय आहेत, तर याला लॉजिस्टिक सपोर्ट असं म्हणतात. तर हा पूर्ण सपोर्ट देण्याचं काम शासन स्तरावर कसं करता येईल हा विचार आम्ही केला. आणि इथे मध्यवर्ती स्वरूपात आता तुम्हाला पाहायला मिळेल ॲग्रिकोला स्टॉकमन डॉट इन नावाची वेबसाईट आम्ही सुरू केली. आज खरं तर माननीय कमिशनरांच्या हस्ते त्याचं आपल्याला उद्घाटन करायचं होतं, पण आता ते पुढे झालं, पण तुम्ही बघायला हरकत नाही. काय करणार आहोत आम्ही याच्यामधनं? तर ही जी कंपनी आहे या कंपनी ही एक प्रोड्युसर कंपनी आहे. या कंपनीच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला एक ॲप डाउनलोड करू शकाल अशी व्यवस्था करणार आहोत. या ॲपच्या माध्यमातून तुम्ही आमच्याशी थेट संपर्कामध्ये राहाल, टेक्निकली, फिजिकली. मग फिजिकली संपर्कात राहण्यासाठी सुद्धा आम्ही काय करणार आहोत?
तर आपल्याकडे जसं पशुसंवर्धन विभागाचे दवाखाने आहेत, त्यांचे डॉक्टर्स आहेत, तसेच प्रायव्हेट प्रॅक्टिशनर पण आहेत, एल एस एस आहे.
महाराष्ट्र ठेलारीतर्फे पशुवैद्यकीय यांना आज निवेदन देण्यात आले. धुळे व नंदुरबार असे पाच जिल्ह्यात बहुसंख्य ठेलारी मेंढपाळ समाज राहतो. त्यांचे उदरनिर्वाहाचे साधन हे फक्त मेंढ्या असतात. आजपर्यंत कुठल्याही संख्येने किंवा सरकारी योजनेने मेंढ्यांची जनगणना झालेली नाही. ठेलारी मेंढपाळ आपल्या मेंढ्यांना चारा व पाण्यासाठी फिरस्तीवर निघून जातात. डॉक्टर सुधाकर शिरसाठ यांनी आश्वासन दिले की धुळे जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांना आदेश करतो की मेंढ्यांचं जनगणना करावी आणि शासनाकडे तशी नोंद करण्यात यावी. चारही तालुक्यांना आदेश करतो असे आश्वासन आज त्यांनी दिले. हे निवेदन देताना महाराष्ट्र ठेलारीचे अध्यक्ष शिवदास वाघमोडे, रामदास कारंडे उपाध्यक्ष, काशीनाथ सोनकर सरपंच, वना मारणार, आप्पा गुप्पा मादने, सोमा गोयला, दिलीप पारंडे, दिनेश सरगर, गोरा सरगर आदी सर्व उपस्थित होते.
चार नंबर देतो.
चार इंच नंबर द्या. आणि नंदुरबारला आपण मग आयुक्त म्हटल्यावर मग तीन जिल्ह्यात येतात ना, का तुम्ही धुळ्यापुरते आयुक्त आहे?
नंदुरबारचा आपल्याला नाही सांगतात. नाही, आपला आपला फक्त धुळे जिल्ह्याचा.
धुळे जिल्ह्यापुरतं आहे का? ठीक आहे, मी तुम्हाला काल कॉल केला.
मी तुम्हाला चार यांचे नंबर देतो.
हो, चार इंच नंबर द्या. म्हणजे कारण काय सर, हा समाज जाहिरात वाचल्यानंतर मला असं जाणवलं की सरांना जाऊन भेटावं आणि एक ठेलारी समाजातर्फे एक निवेदन सादर करावं. कारण की धुळ्यासह पाच जिल्ह्यामध्ये वीस ते पंचवीस लाख मेंढी पशुधन आहे आणि दोन महिन्यात जर त्या मेंढी पशुधनाचीच जनगणना पूर्ण होणार नाही तर बाकीच्या जनावरांची हो कसं काय होणार? मग त्या अनुषंगाने आम्ही माननीय शिरसा डॉक्टर शिरसाट उपायुक्त धुळे जिल्हा यांना निवेदन महाराष्ट्र ठेलारी महासंघातर्फे निवेदन सादर केलं आणि त्यांना असं समजावून सांगितलं की बुवा जनगणना ही पहिले ठेलारी समाजाच्या मेंढी ह्या पशुधनापासून सुरुवात करावी. मग आता ती जर पशुधना त्या मेंढीपासून जर सुरुवात करायची, आज ठेलारी समाज हा स्थलांतरित होत आहे मेंढीला चारा व पाणी या शोधामध्ये, मग तो समाज रानावनात फिरतो आणि जे प जनगणनेचे जे अधिकारी आहेत हे फक्त गाव व शहर याच्यापुरतीच जनगणना करतात आणि मेंढीची जनगणना होत नाही आज. आणि त्या जनगणनेच्या योजनेपासून मेंढपाळ ठेलारी समाज हा वंचित राहतो आणि तो वंचित राहिल्यामुळे कुठेतरी कागदावरती मेंढी येत नाही आणि कागदावर मेंढी न आल्यामुळे मग जसं मेंढ्यांचे रोगराई असो त्याच्या त्याच्यावर उपाययोजना होत नाही किंवा ठेलारी मेंढपाळ समाजावर जर मेंढ्यांचा इन्शुरन्स काढायचा असेल जर असेल तर कागदावर मेंढी दिसत नाही, त्याच्यामुळे इन्शुरन्स अधिकारी काढत नाही. आणि असे अनेक प्रश्न आहेत की एका या जनगणनेपासून अनेक प्रश्न पुढे उप उद्भवू शकतात. मग ते प्रश्न उद्भवू नये म्हणून सनी आम्ही माननीय डॉक्टर शिरसाट यांना ठेलारी महासंघातर्फे निवेदन सादर केलं आणि त्यांना सर्व उपाययोजना करायला सांगितलं. तर त्यांनी आम्हाला असा शब्द दिला आहे त्यांच्याकडनं की चारही तालुक्यातले डॉक्टर तुमच्या संपर्कात राहतील आणि एक आणि एक मेंढीची आपण जनगणना करू आणि जर नाही झाल्यास तुम्ही मला संपर्क करा, मी ती जनगणनाच्या कामास पूर्ण करायला लावतो, अशी मी माझ्यातर्फे मी गॅरंटी देतो बुवा, असं त्यांनी आम्हाला आज आश्वासन दिले. आणि त्या त्यांच्या आश्वासनाला आम्ही ठेलारी महासंघातर्फे स्वीकार केलं आणि आम्ही आता चारही तालुक्यात महा ठेला महाराष्ट्र ठेलारी महासंघाची टीम जाऊन सनी त्या डॉक्टरांशी संपर्क करून सनी जिथे जिथे ठेलारींचे मेंढे असतील तिथं त्या डॉक्टरांना घेऊन जाऊन सनी जनगणनेचं काम.